नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक मोठी योजना सुरू आहे. त्या योजनेचं नाव आहे, सगळ्यालाच माहीत आहे मित्रांनो, लाडकी बहीण योजना. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण लोक फार त्रुट्यामध्ये आणत आहे आपले आपले फॉर्म. त्रुट्या कोणत्या, कशा मित्रांनो? फॉर्म बरोबर भरत आहे पण ते डॉक्युमेंट बरोबर अपलोड करत नाही. ज्या डॉक्युमेंटचं आपल्याला मागून पुढून झेरॉक्स करावं लागते ते डॉक्युमेंट बरोबर अपलोड होत नाही. तर अशातच मित्रांनो, कोणती ॲप आहे, आपल्याला डॉक्युमेंट कसे अपलोड करावं लागते ते त्याबद्दलचा व्हिडिओ आणला आहे मित्रांनो. सगळ्यात अगोदर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, जितके बी डॉक्युमेंट त्यांना मागितलं त्याचे तुम्ही क्लिअरिटीमध्ये फोटो काढून घ्या, तुमच्या फोन गॅलरीमध्ये ठेवून द्या जितके बी डॉक्युमेंट्स आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही, मी सांगतो तुम्हाला, प्ले स्टोअरवर चला, प्ले स्टोअरवर चला, पिक्सल लॅब त्या ॲपचं नाव आहे, ते डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला समोरचे प्रोसेसर सांगतो. चला तर मग आपण पिक्सल लॅबमधून कशा प्रकारे फोटो आपल्याला अपलोड करावा लागते, कशा प्रकारे मागून पुढून आपल्याला हे अपलोड करून डॉक्युमेंट, आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बिंदास त्याचा वापर करू शकता, काही कारण नाही. ठीक आहे मित्रांनो, चला प्ले स्टोअरवर जाऊया.
सगळ्यात अगोदर जाऊया आपण प्ले स्टोअरवर. प्ले स्टोअरवर गेल्याच्यानंतर आपण सर्च मारू pixel lab. Pixel lab search मारल्याच्या नंतर याला ओपन करून घ्या. ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. तर हे न्यू टॅक्स तुम्हाला जे दिसते याला तुम्ही वर बाण दाखवल्याप्रमाणे डिलीट मारून घ्या. क्लिक करून सन्या क्लिक केल्यावर हे न्यू टॅक्स ते चाललं जाईल. नंतर तुम्ही खालून 1 2 3 4 नंबरचा एरो तुम्हाला बाण दाखवलेला आहे तिथं क्लिक करा. यामध्ये तुम्हाला हे बॅकग्राऊंड कलर हा बदलवता येईल. तर आपण व्हाईट कलर घेऊया. व्हाईट कलर घेतल्याच्यानंतर याला क्लिक करा, जे इकडे तुम्हाला असं सहीचा बॅन दिसते. नंतर तिसऱ्या नंबरचा, खालून तिसऱ्या नंबरचा जो बाण दाखवत आहे मी तिथं क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर गॅलरीमध्ये जा. गॅलरीत गेल्याच्यानंतर आपण जो डमी आधार कार्ड काढलेला आहे त्याला घ्या, बरोबर याला क्रॉप करा व्यवस्थितशीर. बरोबर ह्या कागदावर बरोबर ओके करून याच्यावर बसवून द्या.
तसंच सेम प्रोसिजर दुसऱ्या एकूण मागच्या साईडनं तिथंच क्लिक करून सन्या मागच्या साईडची फोटो घ्या. त्याच्यानंतर व्यवस्थित त्याला क्रॉप करा. मित्रांनो, हे अगोदरच तुम्हाला जेवढे डॉक्युमेंट्स आहे तेवढे तुम्हाला पहिलेच डाउनलोड करून फोटो काढून ठेवावा लागेल. याला बरोबर व्यवस्थितशीर तुम्ही बसवून द्या. याला वरतं सेव्ह इमेजवर क्लिक करा आणि सेव्ह टू गॅलरीमध्ये याला क्लिक करून आता हे तुमच्या गॅलरीत आला मित्रांनो. हे अशा प्रकारे सगळ्याच जे बी तुमचे डॉक्युमेंट्स आहे ते अशाच प्रकारे करा, मागून पुढून इथून अपलोड करा आणि कोणत्याही योजनेत याचा वापर करा. ठीक आहे मित्रांनो, माहिती कशी वाटली? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.